Hello guys, welcome back to my channel. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण की आपण आपल्या छोट्या भावाला त्याची आवडती डिश बनवून देणार आहे. तर ती डिश बघण्यासाठी तुम्ही खूप उत्सुकता असाल, पण आता तुम्हाला सांगतो, तो बाहेर गेलाय. आपण पटापट डिश रेडी करून ठेवूया, मग त्याला देऊया सरप्राईज काय. आणि डिशचं नाव बिव आता नाही सांगत, डिश पूर्ण रेडी करून झाली ना मग मी सांगेन. आणि ती खूप इझी पण आहे आणि पटापट पण बनेल, तर आपल्याला काही झंझट पण नाही आहे की तो येईल वगैरे, काही टेन्शन नाही. आपण पटापट बनवून घेऊया. चला, आपण घेतले छोटी प्लेट अर्धी गव्हाचं पीठ घेतलंय. तर त्याच्यामध्ये टाकणार आपण साखर. घेतली अर्धी वाटी साखर. घेतलं आपण आता पाणी. तर मित्रांनो, आपण आता तेल घेतलंय. मम्मी घालणार आहे शिव्या आपल्याला. तर मित्रांनो, ही डिश आहे आणि ही गोड लागतं, गोड आहे, पिठाचं बनवतात ते, त्याला खूप आवडतं. तर आपण रेडी केलं, आता त्याला लपवून ठेवूया मस्त, मग त्याला सरप्राईज देऊया. गाईस, मी आलेलो बाहेर MB टाकायला, ते लोक दिसले तर ह्यांनाच पाठवतोय मी आता. धर्मेश आलाय तो बघा, आता त्याला देऊ सरप्राईज. तर मित्रांनो, धर्मेश आलाय. धर्मेश, तुला माहिती आहे फेवरेट डिश बनवली कोणती? जा तू स्वतः बघ, डब्यामध्ये आहे बघ चपातीच्या. काहीच धर्मेश उघडतोय डब्बा.
मालपोळीचे वडे.
हा, आवडतात ना?
खा ना तू.
चेहरा दाखव जरा. तर मित्रांनो, धर्मेश खुश झाला. आता बघूया खा, आता टेस्ट करेल तेव्हा समजेल किती भारी आहे किती नाही. काय बघा, धर्मेश काढायला पण लागला, एवढी घाई झाली त्याला आता खायची. हे बघा, 2 3 3 काढले आणि ते
दादाला.
दादाला ठेवणार. तर मित्रांनो, दादाला ठेवतोय तो मोठ्या, ते एवढं खातोय.
एकदम भारी.